यंदा महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी भरपूर पाऊस झालाय. त्यामुळे जमिनीत बऱ्यापैकी ओल आहे. म्हणून हरभरा पिकामध्ये मर, मूळकूज आणि खोडकूज या रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. या बुरशीमुळे होणाऱ्या रोगामुळे हरभरा पिकाची मर होते. त्यामुळे हरभरा उत्पादनात दहा ते शंभर टक्क्यांपर्यंत घट येऊ शकते. त्यामुळे या रोगाचा प्रादुर्भाव ओळखून वेळीच उपाय करण्याची गरज असते. वातावरणातील बदल, वारंवार एकाच शेतात एकच पीक घेणं, बीज प्रक्रिया न करणं अशा कारणामुळे हरभरा पिकाच्या प्राथमिक अवस्थेत मर रोगाचा प्रादुर्भाव वाढत चाललाय. मर रोगामुळे रोपांची संख्या कमी होऊन अपेक्षित उत्पादन मिळत नाही. मर रोगाचा प्रसार प्रामुख्याने रोगग्रस्त बियाण्याद्वारे जमिनीतून होतो. त्यामुळे पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया केल्यास या रोगाचा प्रादुर्भाव रोखता येतो. पेरणीपूर्वी बियाण्यावर बीज प्रक्रिया केली नसेल तर या रोगाचा प्रादुर्भाव कसा ओळखायचा ते पाहूया. मर रोगाचा प्रादुर्भाव होताच पाने पिवळी पडून कोमेजतात. शेंडा मलूल होतो. झाड हिरवं असतानाच वाळतं. हे मर रोग ओळखण्याचं महत्त्वाचं लक्षण आहे. पीक जेव्हा रोपावस्थेत आणि प्रौढावस्थेत असतं तेव्हा या रोगाची लक्षणे दिसू लागतात. रोपावस्थेतील पिकामध्ये मर रोग पेरणीनंतर तीन आठवड्यात दिसून येतो. त्यानंतर तीन ते पाच आठवड्यातच प्रादुर्भाव झालेलं संपूर्ण झाड कोलमडून जमिनीवर आडवं पडतं. पण या अवस्थेत रोप हे हिरवंच असतं. असं रोप उपटल्यास जमिनीच्या वरच्या आणि जमिनीच्या खालच्या खोडाचा भाग बारीक झालेला आढळतो, पण खोड कुजलेलं नसतं. रोग झालेलं रोप उभं चिरल्यास आतील ऊती काळपट तांबूस दिसतात. अशी रोपे काही दिवसातच वाळतात. तर प्रौढ अवस्थेतील मर ही पीक साधारण सहा आठवड्यांचं झाल्यानंतर दिसून येते. झाड शेंड्याकडून मलूल होऊन सुकतं. झाडाची खालची पाने पिवळी पडतात. काही पाने मात्र हिरवीच असतात. दोन ते तीन दिवसांनी हळूहळू सर्व पाने पिवळी पडतात. रोगग्रस्त झाड उपटल्यास झाड वाळलेलं दिसतं. झाड उभं चिरल्यास ऊतीमध्ये काळपट भाग दिसतो. कधीकधी संपूर्ण झाड न वाळता काही फांद्याच वाळलेल्या दिसतात. झाड वाढल्यानंतरही बुरशी उर्वरित अवशेषांमध्ये राहत असते. तुम्ही जर पेरणीपूर्वी हरभरा बियाण्यावर बीज प्रक्रिया केली नसेल तर मर रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. कारण मर रोग हा बुरशीमुळे होतो आणि ही बुरशी जमिनीमध्ये असते. जमिनीतून बियांमार्फत मर रोगाचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळे पेरणीपूर्वी बियाण्यावर टेब्युकोनॅझॉल, ट्रायकोडर्मा यासारख्या बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करणं अत्यंत गरजेचं आहे. याशिवाय एकाच शेतात हरभऱ्याचं पीक सतत घेणं टाळणं, पिकाची फेरपालट करणं, रोगप्रतिकारक वाणांची निवड करणं, तसंच मागील वर्षी रोग आलेल्या आणि पाणी साचणाऱ्या शेतात हरभऱ्याचं पीक घेणं टाळल्यावर मर रोगावर बऱ्यापैकी नियंत्रण मिळवता येतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि Agrowonला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.